फायनली आता आम्ही ज्वेलरीमध्ये आलो.
बघा किती सुंदर ना, मस्त.
ये आपको 98 300 मिल जाएगा.
कितने ग्राम का ये?
1 लाखाचे. तर माझा पण मन झाला, आता मी पण बघतोय. बघा जेंट्समध्ये व्हरायटी बघा,
मतलब मेरे घर वाले को ना ऐसे ही डिजाइन पसंद आ रहा है.
भरपूर व्हरायटी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघा आपल्याला कोणकोणते ऑर्डर आहेत. एक श्वेताताईचे अंधेरीमधली आणि एक आहे ती स्वामिनी ताईची. तर ती आपल्याला ऑर्डर घेऊन जावं लागेल इथे आपला कलंबोलीला.
हो, कळंबोली.
आणि बघा सानू, बघा सानूचा बर्ड.
हे बघा किती क्यूट. ये शेप
नाव काय ठेवलं सानू सांग?
सुजी.
सुजी. झोपलेली सानू, फ्लाय पण करते.
फ्लाय पण करते.
हा,
माझ्या हातात
सानूची फ्रेंड झाली एकदम, म्हणजे सानूला भेटली.
सुजी गर्ल आहे का?
चल.
नाव काय ठेवलं सानू तिचं? हिचं सुजी नाव.
हिचं सुजी नाव आहे आणि सरनेम घरत.
अच्छा, तुम्हाला मग सानूची फ्रेंड कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
<laughs> सुजी घरात.
सेम याच्यासारखीच आहे आपली सॅसी सारखी.
सैसी सारखी. आमच्याजवळ एक सोन, आमच्याकडे एक ना हे होतं सन कॉनियर होतं बर्ड ना स्नेहा,
याचं कारण की
हा हा,
तर सेम तशीच आहे.
आणि आहे का सन कॉर्नियर कॉर्नियर आणि
हा,
तिला शोल्डरवरती बसायचं.
याचं नाव आहे मम्मा.
Pineapple कॉर्नियर.
pineapple corner.
तर याची लास्ट मध्ये सगळ्यांचे बर्डचे कॉर्नियर आहेत.
आणि हा टेम आहे हा मित्रांनो, टेम म्हणजे
टेम म्हणजे काय असते की ते फ्रीली आपल्या घरात राहू शकते, उडू शकते, आपल्याकडेच राहणार.
हा
आणि दुसरं कोण आलं ना त्यांना भरपूर ओरडणार.
हा हा भरपूर.
कसं ओरडतात ना नवीन कोण आला तर
आमच्या जवळ जो सनकानियर होता ना, किती ओरडायचा ना.
किती. म्हणजे आम्हाला
हा, ते
हा
ऍक्च्युली तिची पण भरपूर आठवण येत होती. ती फिमेल होती.
आम्ही एक शॉर्ट्स बनवलेली.
हा, शॉर्ट्स बनवलेल्या भरपूर.
खूप सारे व्हिडिओज बनवले तिच्या आधी, पण सानू आता खूपच जास्त फोर्स करत होती म्हणून आम्ही घेतले आहे, कारण सानूचा बर्थडे मंथ चालू आहे म्हणून आम्ही तिचा नको नाही बोललो.
हा, आणि का तुम्हाला लास्ट वालीच व्हिडिओ मध्ये समजलं असेल का सानूने घेतलं, कारण आपण लास्ट वाली व्हिडिओ मध्ये.
बरोबर. लास्ट मध्ये छोटासा क्लिप ऍड केला लास्टला.
हा, तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता आपण शेवटच्या रेसिपीला करूया सुरुवात, कारण आपण हा इंट्रो ना दुपारी शूट करतोय.
हो,
कारण कसं आहे माहितीये का, सकाळी 4 वाजता उठून जातो मार्केटला, मग नंतर घरी येतो, स्नेहा पण मग ते बिझीच होते, मग त्याच्यामुळे ना राहून जाते इंट्रो.
म्हणजे आम्ही खरं सांगू का तर काम पण काही झालं नाही. पहिले काही विचार करतो सर्व ऑर्डर कम्प्लीट, त्याच्यानंतर जे काही काम असेल घरातलं ते.
हा, पण ऑर्डर आल्यात, पण त्या सर्व मोठ्या ऑर्डर आहेत.
हो हो,
तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता शेवटची ऑर्डर आपण करूया कंप्लीट.
जी तिला नीट ठेव, नीट ठेव.
सुजी. तर हे बघा, स्नेहानं सर्वात पहिले अंधेरीची ऑर्डर कंप्लीट करते.
इथे चिंबोरी मसाला बनवते आणि हे बघा चिंबोरी अंड्याने भरलेले आहे. आणि ताईंनी ना मड स्किपर करी पण सांगितलेली आहे, म्हणजे निवट्यांचा कालवण सांगितलेलं आहे.
हो.
बघा मस्तपैकी चिंबोरी अंड्याने साफ केलेली आहेत आणि मड स्किपर सुद्धा. आणि स्नेहा इथे आता चिंबोरी मसाला बनवण्यासाठी मसाला तयार करते आणि वाटणमध्ये स्नेहाने आता टाकलंय स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो, नवीन मसाला आता आपला उद्या नाहीतर परवा रेडी होणार आहे ना.
हो.
तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मित्रांनो, हा मसाला आम्ही 32 मसाल्यापासून तयार केलेला आहे, स्नेहा लजीज मसाला. मग त्यानंतर हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकलंय आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच वाटणला मस्तपैकी आपण शिजवून घ्यायचं आहे आता फक्त 4 ते 5 मिनिटं. आणि हा मित्रांनो, तुम्हाला आता ना विषय कारलाय मसाल्याचा, तर प्राइस पण सांगतोय, नाही तर खूप जण कमेंट करतील ना प्राइस नाही सांगितले.
तरी पण करतात.
तर आमच्या इथे 2 पॅकेट आहेत, म्हणजे अर्धा किलो तुम्हाला मिळेल आणि 1 किलो, हे 2 पॅकेट. तर अर्धा किलोची प्राइस आहे 525 रुपये आणि डिलिव्हरी चार्ज असणार 60 रुपये, आउट ऑफ महाराष्ट्र असणार 80 रुपये. 1 किलोची प्राइस आहे 1050 रुपये, डिलिव्हरी चार्ज असणार 60 रुपये, आउट ऑफ महाराष्ट्र 80 रुपये. आणि मग त्यानंतर स्नेहानी टाकलेले आहे कोकम.
खूप लोकांना वाटतं आपण कोकम बिकम काय टाकतच नाही ना, ते कधीतरी व्हिडिओ बघतात मग असं कमेंट करतात.
हा, ते स्किप करून बघतात ना, तर आता मुद्दा म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतो का आम्ही कोकम सुद्धा टाकतोय रेसिपी मध्ये. हे बघा इथे आता चिंबोरीसाठी मसाला बनते, तयार करते स्नेहा, आणि या साईडला आता निवट्यांचा कालवण बनवते. तर हे बघा फायनली अंधेरीच्या सर्व डिश रेडी झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघताय कोलंबी भात आणि बघा इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला.
तर आरामात जा हा, जरा जेवण आहे. ओके.
Suzy, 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 toll.
Very.
Suzy, treat time.
तर आता श्वेताताईंची म्हणजे अंधेरीची ऑर्डर आपण वी फास्टने दिली होती, तर डिलिव्हर झालेली आहे. 2 तास झाले. आता जस्ट ताईंचा मेसेज सुद्धा आलेला आहे आपल्याला. तर आता आपण सुरुवात करतोय. स्वामिनी ताईने आपल्याला ऑर्डर दिली, ते बघा 2 दिलेत बोंबील करीची ऑर्डर, 2 bombil fry, 2 मांदिली फ्राय आणि सुका जवला.
जवला. हो
तर किती आहेत बघा डिश, इथे 2, इथे 2, म्हणजे 6 आणि 7. तर आता या 7 डिश रेडी करायच्या आहेत.
हो
5:30 वाजेपर्यंत ताईंनी सांगितलंय कलंबोलीला यायला.
हो.
तर आता स्नेहा डिश प्रिपेअर करते. हे काय गरम करते का पाण्यात?
गरम म्हणजे वॉश करायला लागते ना जवला, क्लीनिंग क्लीन करायला लागते सगळं.
अच्छा अच्छा, हा जवलाय, हा क्लीन. हा तर आता ना आपल्याकडनं बघा परवाच्या दिवशी कॅल्विन दादा आहे म्हणून त्यांनी माटुंगा ना, तर आपल्याकडनं जेवण ऑर्डर केला होता.
हो.
दादा वाटते डॉक्टर आहेत ना, तर रिव्ह्यू आलाय त्यांचा, म्हणजे फीडबॅक आलेला आहे.
डॉक्टर तर दादानी आपल्याला फीडबॅक दिला, हाय जेवण खूप छान होतं, नेक्स्ट टाइम अजून जरा तिखट आवडेल, मी मेन्शन करीन ऑर्डर प्लेस करताना. All the best wishes to you and Sneha. Thank you.
Thank you so much दादा, खरंच तुम्हाला आमचं जेवण आवडला आणि आम्हाला कसं वाटलं का तुम्हाला मीडियम स्पायसी, कारण
हो, कारण कसं आहे ना, मोस्टली लोक मीडियम स्पायसीज म्हणजे घेत आहेत आणि जास्त जर तिखट झालं तर प्रत्येकाला ते आवडत नाही.
हा
आणि दादा नेक्स्ट टाइम घेणार तर आपल्याला सांगणार आहेत, तर आपण हा तसं करूया.
तिखट लागेल म्हणून.
ॲक्च्युली आम्ही जेव्हा पण ऑर्डर घेतो स्वतःहून विचारतो, पण या टायमिंगला विचारलं पण नाही की तुम्हाला कसं हवं आहे.
ऍक्च्युली आपण ना कसं माहितीये का, इथनं आलो होतो, आपला महाकाल बाबांचं दर्शन करून आलो होतो उज्जैनवरनं.
हां,
तर भरपूर सारे पटकन ऑर्डर आले, तर ते कसं म्हणजे हे गांगरून गेलो आपण.
बरोबर. विचारलं, हा टाइमच नाही भेटला की तुम्हाला कसं हवं आहे असं आहे.
कारण हा
सो ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण ज्यांना पण ऑर्डर घेणार ज्यांच्याकडून त्यांना आधीच विचारून घेणार स्पायसी पाहिजे का मीडियम स्पायसी, मग त्याच्या प्रकारे बनवू आपण, बरोबर आहे.
आणि आता इथे स्नेहा काय बॉईल.
स्वामिनी ताईचे आता आपण जवला बनवलं सुक्कट, तर ते हे केलंय मी गरम पाणीमध्ये आणि आता bombil fry करायला मॅरिनेट करते आणि मग करी पण करायची आहे आणि मांदेली पण फ्राय करायची.
या सर्व रेसिपी बनायला किती टाइम लागेल, किती तास लागतील?
मला 1.5 तास लागतील आरामात.
1.5 तास आरामात लागतील. 7 रेसिपी आहेत. तर चला मित्रांनो कंटिन्यू. आणि बघा मिक्स करता वेळी ना एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं ना.
हो हो. शिजायला जास्त टाइम पण नाही लागत, कमीत कमी आता 5 ते 7 मिनिटात आपली रेडी होईल रेसिपी.
फायनली स्वामिनी ताईंची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता, दोन बोंबील आहेत, दोन मांदेली फ्राय, जवला आणि bombil curry. हे बघा, हे दादा आहेत, दादाजवळ आपण ऑर्डर देतोय. ही शेवटची ऑर्डर आहे, कोपर खैरणे, केतन दादा आहेत. तर थोडीशी घाई झाली कारण टायमिंगच्या वेळेच्या अगोदर त्यांना पाठवायचं आहे ना.
हो, कारण इथून जायला माहिती आहे ना, मग टाइमच लागेल.
तर मित्रांनो, फायनली आता सर्व ऑर्डरी कंप्लीट झालेल्या आहेत आणि मस्तपैकी आता आम्ही रेडी झालो आहोत. आणि स्नेहाला मी आता चाललोय घेऊन ज्वेलरीमध्ये,
हो, पैंजण घेणार आहेत.
कारण खूप दिवसापासून स्नेहा म्हणजे मला सारखी बोलत होती का मला पैंजण घ्या, मला पैंजण वाटत घालायचे.
<laughs> हो, आणि लग्नानंतर पहिल्यांदा घालणार आहे ना मी.
तर फायनली आता तिला मी घेऊन चाललोय. हा, पहिल्यांदा सेसी.
ही बघ,
तर लग्नानंतर ना मी पहिल्यांदा स्नेहासाठी पैंजण घेणार आहे.
पैंजण घेणार आहे. हो
तर चला जाऊया आता ज्वेलरीमध्ये, मस्तपैकी रेडी तर झालोच.
हो,
ज्वेलरीमध्ये गेल्यावरती बघूया सोन्याचा भाव काय आहे, चांदीचा भाव काय आहे ना.
हा.
फायनली आता आम्ही ज्वेलरीमध्ये आलो. नमस्कार सेठजी, डिझाईन जरा चांगलं दाखव हा, मस्त. तर हे बघा, इथे या डिझाईन आहेत
एकदम लाइट में
डेली वेअरसाठी.
हे पण छान वाटतं एकदम. मला असंच काहीतरी पाहिजे होतं.
तर हे बघा डिझाईन किती आहे. चांदीचा भाव काय दादा आता?
18 80,000।
एक तोल्याला 800 रुपये का?
इस टाइप में लेकिन
800 रुपये तोला आहे चांदी.
सेम आहे ना ये, फक्त ये अलग डिझाईन.
हाँ, ये पूरा है ना, इसमें ये पूरा है, इसमें ये छोटा है।
तर स्नेहा आता डिझाईन बघून घेते.
मी बारीकवालेच बघते, कारण मला कसं वेस्टर्न वरती पण जाते आणि इंडियन वरती पण जाते, कारण हे सगळं कसं जास्त
हाँ, तो फिर इस टाइप में
आणखीन जरा दाखव ना दादा, आणखीन असतील ना, आणखीन जरा दाखवा बारीकवाले.
बारीकवाले.
हे बघा आणखीन डिझाईन आणलेले आहेत.
एक इस टाइप में मस्त
हां,
पहिल्या यावाले बघितल्या, आता या दुसऱ्या.
हे बघा एक हे.
कारण कसं आहे, मनाला पाहिजे तशी भेटली पाहिजे वस्तू, मग चांगलं वाटते ना.
हो, आणि ॲक्च्युली यांच्याकडे मिळते. मी लास्ट टाइम आपण काहीतरी बघायला आलेलो तेव्हा मला पाहिजे तसं मिळते.
इस टाइप में यूनिक में चाहिए तो
थोडा हे वाटते ना, जास्त हे वाटते.
जास्त.
हा,
हे बघ, मी याच्यातून असं सिलेक्ट करते बारीक बारीक याच्यातून, ते साईडला करते.
म्हणजे स्नेहाला जे आवडतात ना ते साईडला काढून ठेवते, मग त्याच्यातनं एक सिलेक्ट करणार.
मग आपण हे एवढेच आहेत बारीक वाले, सगळे हेवी आहेत.
हाँ, बारीक में बाकी इस टाइप एक और फैंसी बारीक में ये अब देख लो
हा, एवढेच आहेत बघा.
सोन्याचा भाव काय सांगितला दादा?
आप। 67 सर,
67. कुठल्या कॅरेटचा?
22 कॅरेट 916 कैरेट है ना 57।
22 कॅरेट. आणि 18 कॅरेट? 57, 57,000 तोला.
बघा ना कोणतं चांगलं वाटतंय. तुम्ही तुमची चॉईस सांगा, मग मी माझी चॉईस देते.
तर स्नेहाने बघा किती चॉईस काढल्यात, 1 2 3 4 5 6.
हे सगळे एकदम लाईट आहेत आणि हे थोडंसं एक दोन हे आहेत आणि हे पण एकदम लाईट आहे.
ही मस्त वाटते ना हे वाला.
कोणती सांगा? हे ना कलर, हा कलरमुळे थोडंसं
हा, कारण याच्यामध्ये बघ ना मस्त हे कलरवाले पण हे आहेत म्हणे.
कलर आणि एक मस्त.
ट्रेंडिंग डिझाईन आहे ना ही.
हाँ, ट्रेंडिंग है, घालून बघा ना.
खोलून दाखवा एक ते घालून.
स्नेहा जरा पायाला लावून बघते आता कसं दिसते.
नाही, चांगलं वाटतंय हा, युनिक आहे थोडा, चांगलं वाटतं, सुंदर वाटते.
हा, चांगलं वाटते, छान वाटते, जरा युनिक. हा.
हेच घेऊया ना आपण.
ये डिजाइन आपको पूरा, ये जो अभी ये वाला नहीं मिले, जो अभी ट्रेंडिंग में चल रहा है इस टाइप।
ना ये
बाकी वो रनिंग मेरे पास सब जन आपको दिखाया है।
ते घुंगरू वगैरे वाजते ते इथे आहे ना फक्त.
ये बजेंगे ना चलने के लिए.
बजेगा ना मैम, पहन के देखो, फिर चल के देखो, ऐसा कोई डाउट आना।
वा, मस्त वाटतात.
मस्त दिसते एकदम सिम्पल. हा,
जोरात वाजव जरा, अजून जोरात वाजव.
दोन्ही घालणार तेवढंच वाजणार वाजणार नाही, एकदम सिम्पली वाजणार.
लादी फुटली पाहिजे.
आज का
हा वाला मला आवडला, कारण हा बघा ना कसं वाटतंय एकदम.
कलर? हा ठीक आहे, ये वालाच पाहिजे. याचीच प्राइस सांगा.
तर आता रिंग पण बघते स्नेहा.
गोल्ड हे बघा ना,
माझी ऑलरेडी मी मोतीची बनवून दिलेली आहे.
हे बघा काय डिझाईन्स आहेत.
हा,
कधी येते काय माहिती बस.
हे बघा, येईल येईल.
एक किलो कितने वाला है?
मोह माया जास्त नाही करायची, जेवढा भेटते त्याच्याच समाधान करायचं.
हा ते तर आहे, जेवढा आहे त्याच्यात खुश. आणि मी तशीच खुश आहे. पण
रिंग बघा.
सिल्वर रिंग आहे तुला.
ये सिंपल सा डिजाइन पसंद आया.
माझी साईज साईज छोटी.
बघ, चॉईस कर. अमेरिकन डायमंड्स का रिंग.
बाकी इस टाइम में नेमी डेली यूज में मस्त चीज़ है नहीं।
सिल्वरमध्ये
ही कितीला आहे?
किती मोठा आहे पण बघा डिझाईन सुंदर आहे पण.
कितीला आहे? तर हे बघा, आता इथे स्नेहा रिंग बघते, तर माझा पण मन झाला, आता मी पण बघतोय. हे बघा, जेंट्समध्ये व्हरायटी बघा,
मतलब मेरे घर वाले को ना ऐसे ही डिजाइन पसंद आया.
भरपूर व्हरायटी आहेत.
बाकी इस टाइम में
ही बघा किती सुंदर वाटते.
सुंदर दिसते. ग्रीनच घ्या, मी पण ग्रीन.
हा, तू पण ग्रीन बघते.
हो,
ही पण बघा किती मस्त वाटते.
हाँ, ये भी
हा
बाकी इस टाइम में अगर मस्त चीज़ एक बार लिया ना तो कभी लेने की
हे पण एकदम.
हे बघा कशी
जरूरत।
हा,
चमकते.
कुठं घालून जाऊ?
ये
बाबाजी बनायला लागेल एवढा घालून हा?
हो.
हाँ, इस टाइप में चाहिए तो रखने का बहुत मस्त है।
बोलो बेटा, क्या समस्या है? हाँ? चुटकियों में हल हो जाएगी.
मिठात हे ग्रीन छान वाटते.
हे बघा. हा,
ग्रीन वाला अच्छा लुक।
ग्रीन.
ग्रीन वाले अच्छे वाटते ना? चल, मी पण मग आता ग्रीन वाली घेतोय.
ग्रीन ग्रीन होईल आपल्या दोघांचं.
ऑलरेडी माझी आता एक मोतीची आहे, इथंच बनवायला दिली, उद्या मिळणार आहे.
हे बघा, गोल्ड इयरिंग्स किती झुमका किती सुंदर दिसतात ना. हे बघा, ट्रेंडिंग डिझाईन एकदम.
किती छान वाटतात.
आणि हे बघ, एकदम छोटे नाजूक. मला नाजूक आवडतात आणि मग हे असे वाले जब सुंदर दिसतात एकदम.
हे वाले जबरदस्त वाटतात ना?
ट्रेडिशनल लुक आहे.
हा, हे बघा.
साऊथ इंडियन ट्रेडिशनल असते ना, तसा वाटतो बघ याची
हे कितीपर्यंत जातील तरी पण?
ये
खूप आता बाबा.
घ्यायचं नाही, फक्त आम्हाला रेट सांग फक्त बस, कारण आपली युट्यूब फॅमिली पण बघते ना.
हो, बघा किती सुंदर ना, मस्त. गोल्ड
ये आपको 98,300 में जाएगा। 98 98,
कितने ग्राम का ये?
1 लाखाचे किती
12 ग्राम,
12 ग्राम.
ग्रॅम? 12 ग्रॅम.
12 ग्राम 400।
म्हणजे 1 तोला 200 ग्राम.
12 ग्रॅम 400.
हाँ, एक तोले के ऊपर। अगर अपन इसको छोटे में बनाए 40 तक बन जाएगा ऐसा,
एक तोल्याच्या वरती आहे. 40 तर.
हा
और साइज छोटा आएगा एकदम ऐसा इस टाइप का समझिए।
हा, 40 तक.
और मोती का ये
हे बघा,
सुंदर.
मतलब एक तोले के ऊपर है।
हे किती? एक तोला
12 ग्राम 400।
98,000.
12 ग्रॅम 400.
मस्त ना.
वही पेपर
1 लाखाचे आहेत मित्रांनो.
हा,
आणि हे छोटेवाल्याची पण सांग ना दादा एकदा काय प्राईस का? आणि 26,000 पर्यंत येतील.
26,000 रुपये।
खूप छान छान डिझाईन आहेत ना. हे बघा, इकडे पण
ये रखने का सुविधा के वो
आणखीन दाखवतात बघा दादा आपल्याला.
सुई धागा, ज्यांना सुई धागा आवडतात ते त्यांच्यासाठी.
वाव, छान वाटतात ना पण मस्त.
हा, लाईट वेट आहेत ते.
नवीन नवीन डिझाईन पण भेटतात ना, जशी आता आपल्याला पाहिजे असेल डिझाईन तशी पण बनवून देताय ना तुम्ही?
बनवून देते बनवून।
बनवून पण देता ना.
खूप छान वाटलं.
छान, आपण कधीतरी करू इयरिंग.
हा, तर आता ज्याच्यासाठी आलो ते घेऊया आणि जाऊया.
चला आता. तर आता आम्ही घरी आलोय आणि आता मी तुम्हाला पैंजण दाखवते मी कशी घेतली. की तो बोलत होता की आता हे ट्रेंडवाले आहेत बघा, किती सुंदर ना, मस्त आहे, म्हणजे छानच आहे, आवडली मला.
मस्त वाटतात, छान वाटतात.
कारण असंच तर म्हणजे एकदमच लाईट घेतले असते तर दिसले पण नसते पाहायला, हे दिसतील तरी ना. बघा मस्त दिसते, आता घालणार मी. मस्त
आणि त्याच्यामध्ये जरा मनी पण बघा जरा, हे चांगलं अट्रॅक्टिव्ह वाटतात.
अट्रॅक्टिव्ह वाटतात कलर ना, छान वाटतात.
हा, छान वाटतात ना.
मला ना की पैंजण घालायचे असते पायाला, पण मला सूट नाही होत, पण आता राहू दे, घालायला पाहिजे.
हे बघा.
मस्त आहे, थोडं साऊंड करतील.
आणि माझ्यासाठी रिंग घेतलेली आहे.
रिंग घेतली घ्या.
हा ना,
एंगेजमेंट तर झाली नव्हती पण आताच होते.
प्यार का तोहफा, प्यार का तोहफा.
वाव, मला आवडली बघा, माझी चॉईस घेतली, माझी चॉईस मस्त आहे ना.
हा?
आणि हे पैंजण यांची चॉईस ॲक्च्युली मला एवढी काय आवडली नाही, पण कमेंट करून नक्की सांगा की रिंग्स मस्त दिसते का पैंजण मस्त दिसते.
छान आहे. मेरे हाथों में रिंग, तेरे पैरों में पैजन.
मस्त वाटते थोडासा.
मस्त वाटते ना?
सानूला पण घेऊ ना आपण, कारण सानूचं स्कूल आहेत ना, नाही तर सानूला पण घेऊ ना सानू.
आवाज पण येतो. सानू बिस्किट खाते, कारण सानूच्या स्कूलमध्ये या गोष्टी अलाउड नाही.
अलाउड नाही.
आता पप्पा बोलतील महादेवाला का मी हे सगळं शो अप करायला नाही घेतलंय. आता महादेवाला बोलतील पप्पा.
हा.
असं थोडी आहे.
मग असं थोडी आहे का?
<laughs> या गोष्टी त्या छोट्या छोट्या गोष्टीमध्येच खुशी भेटते.
महाकाल बाबा.
आता बघा आपण दिवसभर इतके ऑर्डर घेतो, माइंड फ्रेश करण्यासाठी अजून काय पाहिजे?
हा,
बोलते चल स्नेहा तुला पैंजण घेऊया, तर मी पण खुश, तर बरं वाटलं थोडासा बघून आलो.
तेच ना, छोटे छोटे खुशीमध्येच खुशी असते खरी.
हा मग काय, पैंजण काय बघा 2000 रुपयाचं आहे. आपण आता हे तीन दिवसात 2 दिवसात 2000 रुपये कमवतो, पण आपल्यासाठी पण कधीतरी विचार करायला पाहिजे ना.
हा,
तर आता घेतले
पैसा कमवतो कोणासाठी? आपल्यासाठीच ना.
हो.
फ्युचरमध्ये आपल्याला घर पण घ्यायचंय, ते घेऊच आपण, पण सध्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण खुश कसं राहू ते आपल्याला बघायला पाहिजे.
फ्युचर बघा ते तर आहे. आणि खूप लोक विचार करतात पुढच्या पुढचं, पण तेवढा विचार करण्यापेक्षा आज जेवढी खुशी आपल्याकडे आहे आपण कशी ती घेऊ शकतो.
हम्म.
आता 2000 रुपये सेव्हिंग करून काही खूप मोठा डिफरन्स नाही होणार आहे आपल्याकडे.
हा.
ती छोटी वस्तू घेतली आपण आज खुश झालो, हे मला वाटते खूप इम्पॉर्टंट आहे. फ्युचर काय उद्या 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 ते होणार आहे की आज आहे उद्या आहे, म्हणून आज जे एन्जॉयमेंट करता येते ते करा, उद्याचा पण विचार करा, असं नाही की नका करू.
हम्म.
आम्ही ते करतोय बरोबर, मेहनत पण करतोय, थोडीशी खुशी पण क्रिएट करतोय त्याच्यातून, आणि मस्त ना चाललं आपला.
हम्म.
आमच्यासाठी आता जेवण बनवायचं सगळं झालं. हे बोलले पण की बाहेर जेवूया, पण मी नको, ते सारखं सारखं बाहेरची सवय पण नको, आपल्या घरातलंच हेल्दी काहीतरी खाऊ.
पालक भाजीची डाल.
पालक
पालक भाजी डाल करणार. ओके चला आता मी करते
सर्वांना नॉनव्हेज दिला आणि आम्ही खाणार आहोत व्हेज.
व्हेज.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं आम्ही दिवसभर किती ऑर्डर घेतल्या, मग नंतर त्या ऑर्डर कंप्लीट करून झाल्यावरती स्नेहा खूप दिवस झाले मला पैंजण बोलत होते, तर स्नेहासाठी पैंजण घेतले आणि त्याचसोबत मला सुद्धा एक रिंग घेतली. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.